पितृपक्ष विशेष रेसिपीजमध्ये आज आपण बनवणार आहोत दोन प्रकारची भजी, टम्म फुगलेली बटाटा भजी आणि कुरकुरीत पालक भजी. सोड्याचा जरासुद्धा वापर न करता ही भजी बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बटाटा भजी करण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पालक भज्यांसाठी ही पालकांची कवळी पाने देठं काढून घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून ती चाळणीवर अशी निथळत ठेवलेली आहेत. पालकची पानं घेताना आपल्याला कवळी बघून आणि ताजी अशी पालकाची पाने घ्यायची आहेत. बटाटा भजींसाठी आपण आता इथे बटाट्याचे काप करून घेणार आहोत. इथे मी बटाटा स्वच्छ धुवून घेतलाय आणि मी इथे बटाट्याची साल काढणार नाहीये. तुम्हाला जर साल काढायची असेल तर तुम्ही काढू शकता. आता मी इथे असे बटाट्याचे स्लाइस करून घेते. खूप जाड पण करायचे नाहीत आणि खूप पातळ पण करायचे नाहीत. अशा जाडीचे आपल्याला स्लाइस करून घ्यायचे आहेत. आमच्याकडे बटाट्याचं कालवण करताना पण बटाट्याची साल काढत नाही. साल ठेवल्यामुळे खूप अशी छान चव लागते. स्लायसरने कापले तर खूपच बारीक होतात. अशा प्रकारे मी आता सर्व कापून घेते. इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता हे आपल्याला बटाट्याचे काप ह्याच्यात पाण्यात घालायचे आहेत मिठाच्या. बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतं, त्यामुळे आपल्याला हे पाच ते दहा मिनिटं मिठाच्या पाण्यात ठेवायचे आहेत. त्यामुळे स्टार्चचं प्रमाण कमी होतं आणि बटाट्याचे स्लाइस काळे पण पडणार नाहीत. दोन्ही भज्यांसाठी आपण एकच बॅटर बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये एक कप बेसन घेतलेलं आहे. त्यात आपल्याला दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अगदी थोडंसं म्हणजे पाव चमच्यापेक्षा कमी हळद घालायची, अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालायचा आहे. मी इथे सोड्याचा वापर करत नाहीये म्हणून मी हळद घातलेली आहे. तुम्ही सोडा वापरणार असाल तर हळद अजिबात घालू नका. थोडंसं अगदी दोन चिमूट हिंग घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. आधी आपण कोरडे जिन्नस मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपल्याला आता थोडं थोडं पाणी ॲड करत हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाहीये, सरसरीत असं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. खूप जास्त घट्ट पण करायचं नाही आणि खूप जास्त पातळ पण करायचं नाही. बॅटर जर खूप जास्त पातळ झालं तर बटाट्यांवर किंवा पालकवर त्याचं कोटिंग व्यवस्थित बसत नाही आणि खूप घट्ट झालं तर भज्यांवर खूप जाड असा लेयर येतो, त्यामुळे असं पीठ खाल्ल्यासारखं लागतं फक्त. आधी थोडंसं असं पाणी ॲड करून गुठळ्या मोडून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करत मी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. सरसरीत असं पीठ आपल्याला भिजवायचं आहे.
आणि आता हे बॅटर आपल्याला एक ते दोन मिनटं चांगलं असं एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ते हलकं होईल. अशा प्रकारे आपलं हे आता बॅटर तयार झालेलं आहे. बटाट्याचे काप इथे मी मिठाच्या पाण्यातून काढून दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि चाळणीवर निथळून घेतलेले आहेत. हे जर आपण निथळून घेतले नाही तर बटाट्याचं एक्स्ट्रा वॉटर त्या बॅटरमध्ये पडल्यामुळे बॅटर पातळ होऊ शकतं, म्हणून आपल्याला हे निथळून घ्यायचे. भजी तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे असं कडकडीत असं, त्यातलं दोन चमचे तेल आपल्याला ह्या बॅटरमध्ये घालायचं आहे. आपण सोडा घालत नाही, त्याऐवजी इथे आपण हे कडकडीत असं तेलाचं मोहन हे बॅटरमध्ये घालतोय. तेल घातल्यावर चांगलं परत फेटून घेऊया एकदा. आणि आता आपण भजी तळायला घेऊयात. तेल मी मध्यम गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस पण मध्यम ठेवलेला आहे. आता इथे असा बटाट्याचा एक काप घेऊन आपल्याला बॅटरमध्ये कोट करून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि तेलात सोडायचं आहे. अशा प्रकारे आता मी सर्व ही भजी तेलात सोडून घेते. जेवढी बसतील तेवढीच भजी आपल्याला तेलात घालायचे. तेल व्यवस्थित तापलेलं असल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता भजी आपली भजी आपली चांगली तळली गेलेली आहेत आणि एकदम अशी फुगलेली आहेत. तेल जास्त गरम असल्यामुळे हे जास्त असं खरपूस झालं. मध्यम गॅसवर एक मिनिटभरच आपण ही भजी तळून घेणार आहोत. ही भजी तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि बटाट्याचे काप एकदम असे बारीक असतात, ते लगेच तळले जातात. अशा प्रकारे आलटून पलटून सर्व भजी आपण तळून घेऊयात. सर्व भजी आपली चांगली अशी तळली गेलेली आहेत, हे तुम्ही बघू शकता. एकदम पुरीसारखी ही भजी फुगलेली आहेत. इथे आपण सोडा टाकला नाही तरी सुद्धा व्यवस्थित ही भजी फुगलेली आहे. सर्व भजी काढून घेऊयात. बटाट्याची भजी आपली तळून झालेली आहेत आणि बरोबर अर्ध आपलं बॅटर राहिलेलं आहे. आणि ह्या बॅटरमध्ये आपण जेवढी होतील तेवढी आता पालकाची भजी तळून घेणार आहोत. बटाट्याची भजी तळून झाल्यावर तेलाचं टेम्परेचर कमी झालं असेल तर ते तापवून घ्यायचं आहे तेल परत. आणि अशा प्रकारे हे पालकचं पान बॅटरमध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि तेलात सोडायचं आहे.
गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. ही काय भजी जास्त बसणार नाहीत कढईमध्ये, कढई छोटी असल्यामुळे. मध्यम गॅसवर ही पण भजी आपण तळून घेऊयात. दोन्ही भजी करायची असतील तर आधी बटाटा भजी करून घ्यायची, म्हणजे उरलेल्या बॅटरमध्ये आपल्याला जेवढी होतील तेवढी पालक बटाट्याचे काप राहिले तर ते खराब होतील म्हणून चांगली खरपूस अशी ही भजी तळून घेऊयात, म्हणजे कुरकुरीत होतील. भजी चांगली अशी खरपूस झालेली आहेत. आता आपण ही काढून घेऊयात. आता अशाच प्रकारे सर्व ही पालकची भजी मी बनवून घेते. सर्व पालकची भजी आपण राहिलेल्या बॅटरमध्ये तळून घेतलेली आहेत. जेवढं बॅटर राहिलं होतं त्या तेवढ्यामध्ये दहा ते बारा पालकाची भजी झालेली आहेत. आता आपण या मिरच्या तळून घेऊयात. या मी आधीच कट करून घेतलेल्या आहेत. मिरच्या कट करूनच तळायच्या आहेत, नाहीतर त्या तेलात फुटून अंगावर उडू शकतात. मिरच्या चांगल्या अशा तळून झालेल्या आहेत, काढून घेऊया. तुम्ही पण या पितृपक्षामध्ये नैवेद्यामध्ये या अशा प्रकारे माझ्या या पद्धतीने दोन्ही भजी बनवा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली ते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळेल.